दलित वस्ती योजनेतून शेकडो कोटींची कामं केली असून त्यामुळे आता पाचव्या वेळी सुद्धा आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून देण्याचं आवाहन डॉक्टर किरण देशमुख यांनी केलंय.
आपल्या भागातील सर्व बहिणींनी आमदार विजयकुमार देशमुख यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा असं आवाहन माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि पिंटू ढावरे, प्रवीण कांबळे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एस बी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या भागात अनेक मूलभूत सुविधांची कामं झालेली आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांनी या भागात शेकडो कोटींचा निधी दिला. तसंच राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून आता एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून देण्याचं आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी केलं.
मालकांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या दहा वर्षात आलेला आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, दोन हजार चौदा पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज दोन हजार चौदा नंतर दहा वर्षात आपलं भागात बदल झालेला आहे का नाही. आपण जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाणीची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज दहा वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोचलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला का
यावेळी व्यासपीठावर माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना कसबे, एस बी प्रतिष्ठानचे संस्थापक सुधीर बिडबाग, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, गौतम कसबे, शशी कांबळे, पिंटू ढावरे, नागेश एळमेली, रवी कोटमळे, अश्विनी गायकवाड, महेश गजधाने आदींची उपस्थिती होती.
ध्येय धोरण काय आहे? तर प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये गेल्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख मालक त्या ठिकाणी कार्यक्रमाला येतात. आल्यानंतर सर्वप्रथम महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ते अभिवादन जेव्हा करतात तर मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. मी तुमच्यातलाच एक भीम सैनिक आहे, पण भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना स्वतःला त्रिशरण पंचशील संपूर्ण पाठ असणारे आमदार विजयकुमार देशमुख आपले उमेदवार आहेत. म्हणतात त्यांच्या मागं आम्ही म्हणतो. आम्ही इतक्या दिवस म्हणत असताना शेवटच्या पाच ओळीमध्ये मागं पुढे होतात, पण आमदार विजयकुमार देशमुख मालक त्रिशरण पंचशील कधीच चुकत नाही. मला सांगा, आज अनेक उमेदवार तुमच्याकडे आले असतील, मताचा जोगवा मागितला असतील, पण आमदार विजयकुमार देशमुख मालकांसारखा उमेदवार, एक नेता, एक असं स्वच्छ प्रतिमाचं नेतृत्व,
सर्व बहिणींचा आशीर्वाद त्यांना असणं, मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी द्यावं या प्रित्यर्थ आपण ही ठेवलेली आहे. याचं एकच वैशिष्ट्य आहे की मालकांनी केलेला विकास याची जाण आपल्या सगळ्यांना पाहिजे, कारण मालकांनी कुठल्याच गोष्टीत कमी केलेलं नाही. प्रभाग चार वरती भरभरून प्रेम केलेलं आहे. आपल्या इथं बुद्धविहार झालेला आहे, समाज मंदिर झालेले आहेत. या माध्यमातून मालकांनी अभ्यासिका दिलेली आहे. विकास हा केलेलाच आहे आणि कुठलंही काम घेऊन अर्ध्या रात्री आपण मालकांकडे जरी गेलो अजित भाऊंच्या मार्फत, मी म्हणते अजित भाऊंना का मध्ये घ्यायचंय, तर प्रत्येक गोष्ट आम्ही साधी साधी आपल्या प्रभागातली, आपल्या वस्तीतली असेल तर आम्ही मालकांपर्यंत पोहोचवतो आणि ती समस्या मालक पाच.